निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये ना खऱ्या सर्वसामान्य जनता ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार आहे आणि जे महायुतीच्या सरकारने जे योजना दिल्यात या पूर्ण तळागाळापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्यात. त्यांचं शेतकऱ्यांचं पूर्ण लाईट बिल माफ केलं आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीसारखी अशी उत्तम योजना या महाराष्ट्रात अतिशय उत्तमरित्या चालू आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक पारनेर तालुक्यातली हाती घेतलेली. हुकुमशाही या पद्धतीने या तालुक्यात घराणेशाही म्हणून समोरचा माणूस खासदार असूनसुद्धा त्यांनी पत्नीचा आग्रह धरत निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. ते सर्वसामान्य जनतेला अतिशय
चुकीचं वाटतं.
सलीचा आणि चुकीच्या पद्धतीने वाटतो. त्यामुळे लोकांनी सन्माननीय काशीनाथ दाते सरांचा एक जाणीवपूर्वक त्यांना एक शेवटची संधी म्हणून आमदार आणि अजितदादाचे हात बळकट करण्याचा प्रयत्न.